नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंधवड अवकाळी सदोतीस क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाळी सहा क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाळी अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती पुणे अवकाळी पाचशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे मोशी अवकाळी चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये जात आहे. लोकल.